उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये INDIA आघाडीला खूप मोठा धक्का बसलाय, कारण INDIA आघाडीचे पंधरा खासदार फुटलेले आहेत. एनडीएचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांनी चारशे बावन्न मतं मिळवून विजय मिळवला, तर INDIA आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना तीनशे मतं मिळाली. एकूण सातशे सदुसष्ट खासदारांनी यामध्ये मतदान केलं. पंधरा मतं अवैध ठरवण्यात आली, तर विजयाचं अंतर एकशे बावन्न मताचं होतं. पण सगळ्यात जास्त सध्या चर्चा रंगली आहे की INDIA आघाडीचे पंधरा खासदार फुटले. खरं सांगायचं म्हणलं तर अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग होणं हे एक नॉर्मल गोष्ट आहे, कारण सत्ता पक्षाकडे पॉवर असते, त्यामुळे विरोधी पक्षातील खासदार फोडणं त्यांच्यासाठी अतिशय सोपी गोष्ट असते. पण सध्या INDIA आघाडी वारंवार ही दावा करते की या सरकारची उलटी गिनती चालू झालेली आहे. त्यात जर का पंधरा खासदार INDIA आघाडीचे फुटले हे समजल्यानंतर मीडियाला आयता मुद्दाच मिळालेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या दोन तीन दिवस फक्त हीच चर्चा रंगताना दिसेल. यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे की कोणताही पक्ष या निवडणुकीमध्ये व्हीप जारी करू शकत नाही आणि हे मतदान गुप्त मतदान असतं, त्यामुळे कोणी कोणाला मतदान केलं किंवा कोणत्या खासदाराने क्रॉस वोटिंग केलं हे कोणालाही कळत नाही. सध्या INDIA आघाडीने सुद्धा आपल्या खासदारांकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे आणि जे खासदार आपल्या पक्षाची बेईमानी करत आहेत अशा खासदारांवरती स्ट्रिक्ट कारवाई करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, यामुळे येणाऱ्या काळात INDIA आघाडीला नुकसान होऊ शकतं का? कमेंटमध्ये नक्की सांगा.